श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर खूप दिवसांनी मी मोठ्या ब्लॉगला सुरुवात करते. 31 डिसेंबरचा vlog आहे हा. खरं तर पोस्ट करायला लेटच झाला, कारण की स्टोरेज इश्यू आणि त्याच्यामुळे मला पोस्ट करणं जमलं नाही, पण आज पोस्ट करते. 1 तारखेपासून कंटिन्यू vlog टाकायचं असं माझं ध्येय होतं, पण ते कुठंतरी स्टोरेजमुळं हे झालं. करण आणि करणचे सर्व फ्रेंड्स चाललेले तांबमळ्याला, कारण ते लोक नॉनव्हेजची पार्टी करणार होते. त्यांच्यामध्ये 2-3 फ्रेंड्स व्हेजवाले पण होते, त्यासाठी पण ते बनवणार होते काहीतरी.
जाओ जाओ, जी लो अपनी जिंदगी, जाओ जाओ.
मी आणि घरचे खाणार होतो व्हेज, कारण की होती एकादशी, त्याच्यामुळे मी बेत केलेला पनीर टिक्का आणि व्हेज फ्राईड राईसचा.
टेस्टी.
कोळशावरती कधी शेकत बसणार, त्याच्यामुळे मी डायरेक्ट तळून घेते असे स्टिकमध्ये पनीर वगैरे लावून. आणि कुहूला खूप जास्त आवडतात मी बनवलेले पनीर टिक्का, त्याचसोबत बाळालासुद्धा कधी खायलाच झालेलं. स्वामी आता खूप जास्त जेवणाकडे ॲट्रॅक्ट होतो आणि 6 मंथ कंप्लीट नाही झाले त्याचा, 6 मंथ चालू आहेत. आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच आम्ही पेज चालू केली, म्हणजे तांदळाची पेज, डाळीची पेज किंवा पालकचं पाणी असं आपण देऊ शकतो आता. कुहूचा डान्स एन्जॉय करत करत आम्ही जेवण केलं आणि पिझ्झा आणि वडापाव बाहेरून पार्सल आणलेले. बाकी व्हेज फ्राईड राईस आणि पनीर टिक्का मी घरी बनवलेलं.
कसा आहे पिझ्झा दीदी?
सो गुड मॉर्निंग, कारण ही क्लिप आहे 1 तारखेची आणि त्याचसोबत सर्वांना हॅपी न्यू इयर. नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. आणि नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारनी होते, त्याच्यामुळे छान असं हळदीचं लेपन केलं आणि पूजा वगैरे करून घेतली. नाश्त्यामध्ये मी बनवलेल्या शेवया. काय माहिती फोनला काय झालं, कारण की फ्रंट व्हॉइसच येत नाही फोनला, त्याच्यामुळे मला असा बॅक व्हॉइस द्यायला लागतो आहे. तर इकडे मी छान अशी देवपूजा केलेली. आईने नवीन तुळस लावली, कारण की जी पहिली तुळस होती ती अशी सुकलेली आणि सुकलेली तुळससुद्धा चांगली असते. चांगली यासाठी असते कारण की आपण ती जी सुकलेली आहे तुळस त्याच्या काड्या घेऊन त्याच्यामध्ये कापसाची वात लावून विष्णूंना किंवा कृष्णासमोर दिवा लावू शकतो. कुहूची आज शाळेत ट्रिप होती, त्याच्यामुळे त्याला लवकर आंघोळ घालून पाठवलेलं.
अरे वा, बघू.
आणि दोघांनाही मी आज नवीन कपडे घातलेले, कारण की त्यांना पूर्ण वर्षभर नवीन कपडे भेटावे म्हणून. नवीन वर्षाचा पहिला दिवस गुरुवार आला आणि मागच्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षीही मी 11 गुरुवाराचा संकल्प केला आहे.
आली शाळेत दीदी.
आणि सकाळी मी छान अशी पूजा केली.
शाळेत का रडली? बोर गेलती ना तू?
अगं छान वाजता खेळायला बिळायला पोरांबरोबर.
कुहू अर्ध्यातूनच ट्रिपमधून माघारी आली, त्याच्यामुळे बाळाला आंघोळ घालायला जरा वेळ झाला. मग त्याला पण तयार केलं छान असं आंघोळ वगैरे घालून, नवीन कपडे घालून. त्याला आंघोळ घालून झोपवून मी आणि कुहूने खिचडी खायला घेतली आणि कुहूला खिचडी खूप जास्त आवडते. खिचडी खाऊ घालून कुहूला पण झोपवलं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट 4:30-5 वाजता क्लिप घेतली. मी चहा ठेवलेला आणि आवरलं वगैरे माझं आणि केस विंचरत होते आणि खूप जास्त हेअरफॉल होतोय मला, त्याच्यामुळे जर काही सजेशन असेल तर नक्कीच सांगा. दोन्ही बाळं झोपलेली म्हणून पटकन आवरून चहा प्यायला घेतला. स्वामीराज उठायचा टाईम झालेला म्हणून मी त्याला तांदूळ आणि डाळ भिजत घातलेली पेज करायसाठी. चहा पितच होते की माझं छोटं बाळ उठलं स्वामीराज, मग त्याला घेतलं.
काय बघतो तू? खाऊ.
इथं दादूचा खाऊ होतंय.
त्याच्यासोबत थोडेफार फोटो काढले, मस्ती केली आणि मग सगळेजण आवरून आम्ही मंदिरात गेलो. खूप पण उठलेली आणि मग सर्वजण मंदिरात गेलो. मंदिरात तर खूप जास्त गर्दी होती गुरुवार असल्यामुळे, पण माझ्या हातात बाळ बघितलं की मला लवकर दर्शन देतात. खरं तर मला तसं घ्यायचं नव्हतं, पण ते बोलले की तुला नारळ वगैरे सगळं आम्ही ठेवून देऊ. तर नारळ का ठेवला, तर आपण जसं देवाकडे साकडे मागतो की माझं नाही का हे हे व्रत आहे तर ते तू निर्विघ्नपणे करून घे, त्यासाठी आपण कोणती पण सेवा करायच्या आधी स्वामींना नारळ ठेवायचा. बाळ छोटं असल्यामुळे त्याचं खूप छान दर्शन होतं, खूप जवळून अगदी मूर्तीच्या, आणि मग त्याच्याच पाया पडलो आपण की आपल्याला पण त्याचं दर्शन भेटतं. खूप जणांचे इन्स्टावरती DM comments खूप खूप जास्त आहेत की ताई तू सेवा काय केली किंवा कशी सेवा करतात स्वामीचरित्र सारामृताची. तर संकल्पयुक्त जर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची सेवा करणार असाल तर तुम्ही विषम संकेत म्हणजे की 3, 5, 7, 11, 21, 51 अशा पद्धतीने तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. म्हणजेच की पूर्ण एक पुस्तक तुम्हाला एका गुरुवारी वाचायचं आहे असं. आणि मी आता 11 गुरुवारचं करते, तर 11 गुरुवारचं तुम्हाला सांगते काय काय नियम असतात. तर मोजकीच नियम आहेत, गुरुचरित्रासारखे काही असे जास्त नियम नाही आहेत. पहिला नियम असा की आपण कोणत्या पण महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करायचे आहेत हे व्रत, आणि पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा, नंतर संकल्प सोडायची गरज नाही आहे, एकदा संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा असं जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तो देईल. गुरुवारी ब्रह्मचारित्र्याचं पालन करायचे तुम्हाला, आणि जोपर्यंत तुमचे व्रत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही आहे. गुरुवारचं तुम्हाला परान्न घ्यायचं नाही आहे. जे गुरुचरित्र सारामृताचं तुम्ही पुस्तक वाचणार आहे ते तुम्हाला एका बैठकीत वाचायचे. असे साधे सरळ नियम आहेत. आणि हा फ्राईड राईस मला करणनी केलेला. नंतर आम्ही नैवेद्य दाखवून घेतला, आरती करून घेतली आणि मग हेच नैवेद्याचं ताट मी सुद्धा जेवले. तर अशा पद्धतीने नवीन वर्षाचा पहिला दिवस माझा गेला. आणि vlog जर तुम्हाला थोडासुद्धा आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, आणि मी इथून पुढे लवकर vlog पोस्ट करायचा प्रयत्न करेल.